नमस्कार, shama foodies zone मध्ये आपले स्वागत. सीताफळ सगळ्यांनाच अतिशय आवडतं, परंतु सारखी सारखी सीताफळ खाऊन कंटाळा येतो. काहीतरी हटके पदार्थ करावा असं वाटतं. यासाठीच आज आपण सीताफळाचा झटपट होणारा, उपवासाला देखील चालणारा पदार्थ करणार आहोत. तो म्हणजे सीताफळाची इन्स्टंट लच्छेदार शाही रबडी. बाहेरून काहीसं कडक, आतून नरम, गोड असणाऱ्या सीताफळाचे फायदे बऱ्याच जणांना माहीत नसतात.
आज काय झालं, बाजारातनं ताजी ताजी सीताफळ आणली आणि ती सीताफळं बघून मला असं वाटलं ह्याचं काहीतरी छान ना गोड पदार्थ करावा. लेक म्हणाला की अगं सीताफळाची नेहमी करतेस तशी रबडी कर ना. तर झटक्यात मी काय केलं, सीताफळाचा गर आणि बिया वेगळ्या करून घेतल्या आणि सीताफळाची रबडी करायची लगेच तयारी केली. हे बघा, यासाठी मी या ठिकाणी फुल क्रीम मिल्क घेतला आहे एक कप, पाव कप मिल्क पावडर घेतली आहे अर्धा कप आणि त्याहून थोडंसं जास्त असं सीताफळाचा गर घेतला आहे. साखर पाव कप घेतली आहे, पण ती चवीप्रमाणे आपण घालायची आहे. आणि दोन टीस्पून मी तूप घेतलं आहे. बदाम थोडंसं जाडंभरडं कुटून घेतलंय आणि पिस्ता थोडेसे जाडेभरडे कुटून घेतले आहे. हे ऐच्छिक आहे. चला तर मग आपण झटकन करूयात ना इन्स्टंट सीताफळाची रबडी. यामध्ये मी हे दोन चमचे तूप टाकून घेत आहे. आता यामध्ये मी ही मिल्क पावडर टाकत आहे. गॅसची आच एकदम बारीक ठेवावी बरं का. असं थोडंसं तुपावर भाजून घेतलं ना की जी आपल्याला नेहमीची मिल्क पावडरची चव लागते की नाही पदार्थाला, ती थोडीशी वेगळी लागते. म्हणून याप्रमाणे थोडीशी मिल्क पावडर आहे ना जराशी परतून घ्यावी.
यामुळे रबडीला खव्याची चव तर येतेच, परंतु रबडी ही लच्छेदार होते. असं थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये गाठी होऊ देऊ नये. नीट मिक्स करून घ्यावे. सीताफळामध्ये फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात तर असतातच, परंतु व्हिटॅमिन बी सिक्स देखील मोठ्या प्रमाणात असतं. हृदयाच्या सगळ्या आजारांवर सीताफळ अतिशय उत्तम आणि अस्थमाच्या विकारांमध्ये देखील अतिशय फायदेशीर ठरतं. याप्रमाणे सगळ्या गाठी मोडून घ्याव्यात, परंतु मधुमेह असलेल्यांनी आणि सर्दी कफचा त्रास असणाऱ्यांनी सीताफळ वर्ज्यच करावं. उकळी आल्यावर साखर टाकून घ्यावी आणि साखर विरघळल्यानंतर साधारणपणे घट्टसर होईपर्यंत खाली लागू न देता ही आपल्याला उकळून घ्यायची आहे.
एवढी घट्टसर झाल्यावर यामध्ये आता आपण कुटून घेतलेले बदाम आणि पिस्ते घालूयात आणि थोडेसे बदाम पिस्त्याची पावडर सजवण्यासाठी ठेवावी. अचानक पाहुणे घरी आले तरी अशी ही इन्स्टंट रबडी तयार करता येते. नाही, गरम रबडीमध्ये सीताफळाचा गर घालायचा नाही. अशी चांगली गार झाल्यावर घट्ट झाली बघा ती. आता यामध्ये आपण सीताफळाचा गर मिक्स करून घ्यायचा आहे. रबडीमध्ये अतिशय गर देखील चांगला लागत नाही. हे प्रमाण अगदी योग्य आहे. हे बघा, झाली की नाही इन्स्टंट लच्छेदार शाही रबडी. इन्स्टंट तयार होणारी शाही लच्छेदार रबडी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचा मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.